माजी आमदार कैलासवासी चंद्रकांत जाधव यांच्या नावानं गेल्या काही वर्षांपासून फुटबॉल स्पर्धेचं आयोजन केलं जातं. दोन एप्रिलपासून छत्रपती शाहू स्टेडियमवर चंद्रकांत चषक फुटबॉल स्पर्धा सुरू होणार असून विजेत्या संघाला दोन लाख एकतीस हजार रुपयांचं बक्षीस दिलं जाईल. उपविजेत्या संघाला एक लाख एकतीस हजार रुपये आणि उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या खेळाडूंना रोख बक्षिसं दिली जातील, असं माजी आमदार जयश्री जाधव, युवा उद्योजक सत्यजित जाधव यांनी सांगितलं. Kolhapur आतील उद्योजक आणि फुटबॉलपटू असलेले माजी आमदार स्वर्गीय चंद्रकांत जाधव यांच्या नावानं दोन एप्रिलपासून चंद्रकांत चषक फुटबॉल स्पर्धा सुरू होणार आहे. बालगोपाल तालीम मंडळाच्या वतीनं आयोजित केलेल्या या स्पर्धेचं उद्घाटन आमदार राजेश क्षीरसागर, माजी आमदार मालोजीराजे छत्रपती, माजी खासदार संजय मंडलिक, शिवसेना उपनेत्या जयश्री जाधव, शिवसेनेचे समन्वयक सत्यजित कदम, जिल्हा प्रमुख सुजित चव्हाण यांच्या हस्ते होणार आहे. वेताळमाळ तालीम आणि उत्तरेश्वर पेठ संघात सलामीचा सामना होईल, तर स्पर्धेतील पहिला सामना पाटाकडील अ आणि रंकाळा तालीम यांच्यात सकाळी आठ वाजता होणार आहे. या निमित्तानं शहरात विविध ठिकाणी सोळा संघातील खेळाडूंची बॅनर उभारली जातील. विजेत्या संघाला दोन लाख एकतीस हजार रुपये तर उपविजेत्या संघाला एक लाख एकतीस हजार रुपये दिले जातील. शिवाय उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या खेळाडूंना विशेष बक्षिसं देऊन गौरवणार असल्याचं माजी आमदार जयश्री जाधव आणि युवा उद्योजक सत्यजित जाधव यांनी सांगितलं.